नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पुन्हा मी आले आहे P N G ज्वेलर्समध्ये, जे की लोकेटेड आहे विमाननगर येथे. तर हा सोन्याचा रेट आहे सत्तावीस मार्चचा. तुम्ही जेव्हा जाल तेव्हा थोडाफार कमी जास्त होऊ शकतो. तर आज आपण येथील नेकलेस, चोकर, ठुशी, गुढीपाडवा स्पेशल व्हरायटी पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
आपले शॉप जे आहे ते विमाननगरला आहे. सो तुम्ही व्हिजिट करा. माझ्याकडे खूप सारे कलेक्शन आले आहेत नेकलेसमध्ये. झिरो पर्सेंट मेक जे झिरो पर्सेंटचं जे आहे, जे आता आपले तुमच्याकडे काही गोल्ड असेल तर झिरो पर्सेंट पर्सेंटने पण आपण घेत आहे. त्याच्याबदले तुम्हाला एक्सचेंज करायला इझी जाणार आहे. तुम्ही पाहू शकता माझ्याकडे काही नेकलेसचे डिझाईन आहेत जे आत्ता लेटेस्ट आहेत. त्याच्यामध्ये डिझाईनमध्ये खूप वेगवेगळे प्रकार आहेत. यामध्ये माझ्याकडे कमीत कमी लाईट वेट जे आहे ते एक तोळ्यापासून चालू आहे. साधारण हा नाईन ग्रामचा नेकलेस आहे. नाईन पॉईंट एट वेट आहे त्याचं. विथ इयरिंग तुम्हाला मिळणार आहे तो. नेकलेस पाहू शकता. नेकलेस अप्रतिम आहे, सुंदर आहे.
छान आहे.
स कोणीही घालू शकतं, म्हणजे जसं मुलीही घालू शकतात, आपणही घालू शकतो.
एकदम. हो, नाजूक आहे एकदम.
इयरिंग पण खूप सुंदर आहेत, क्यूट आहेत त्याचे, खूप नाजूक आहेत पण सुंदर आहेत.
नाजूक आहे ते इयरिंग. हो.
डिझाईन तुम्हाला वेगवेगळ्या टाईपमध्ये बघायला घेईल. हे साधारण अकरा ग्रामचं आहे. हा पण विथ पेंडंट तुम्हाला आहे. ह्याच्यात पण डिझाईन माझ्याकडे खूप वेगवेगळ्या डिझाईन आहेत, सो आपण पाहू शकतो.
एकदम लाईट वेटमध्ये येतात.
एकदम लाईट वेट आहेत. हे साधारण गिफ्टिंग किंवा घरात कोणाला गिफ्ट करायचं आहे सो त्या हिशोबाने आहे, किंवा आपण स्वतः छोट्या मोठ्या कार्यक्रमाला जे घालू शकतो, कारण की मोस्टली आपण दुसऱ्याच्या कार्यक्रमाला एवढे हेवी नाही घालत, सो त्या हिशोबाने चांगले आहेत.
हो. छान आहे ते एकदम.
ह्याच्यामध्ये पण आता हे विथ तुम्हाला पेंडंट साधारण अठरा ग्रामपर्यंत आहे, म्हणजे साधारण दोन तोळ्याच्या आतमध्येच आहे.
ह्याचं काय वेट आहे मॅम?
हा पण बावीस ग्रामचा आहे मॅम, पाहू शकता तुम्ही.
बावीस ग्रॅमचा आहे का?
खूप जणांची रिक्वायरमेंट असते की जसं लॉंग मंगळसूत्र, शॉर्ट मंगळसूत्र दोन्हीलाही पेंडंट असतात, तर विदाऊट पेंडंट काही डिझाईन आहे का, तर त्या हिशोबाने हे डिझाईन आहेत, खूप वेगवेगळे आहेत.
हां.
हा इथे पण माझ्याकडे थोडासा हेवी डिझाईनचा आहे, सो त्या हिशोबाने आपण पाहू शकतो.
हो. हो. छान.
ह्याच्यामध्ये पण कलकत्ती वर्क आहे, सगळे वेगवेगळे डिझाईन बघायला भेटेल. हा पण बघायला भेटेल तुम्हाला. हा पूर्ण गोफ आहे, साईडला जे आहे ते चैन आहे विथ पेंडंट. साधारण ह्याचं वेट जे आहे ते ट्वेंटी थ्री ग्राम्स आहे, सो तुम्ही पाहू शकता.
हो ना. छान आहे एकदम.
हे सगळे कलकत्ती वर्क आहे. त्या व्यतिरिक्त माझ्याकडे जे आहे ते टेम्पलचे डिझाईन आहेत, जे थोडंसं युनिक आहेत. ह्याचं जे काम आहे ते खूप वेगळं आहे. म्हणजे ह्याच्यासाठी आपल्याला पूर्ण सेट तसाच घ्यावा लागेल, मंगळसूत्र, नेकलेस, बँगल्स, कारण की ह्याचं जे लुक आहे ना हे गेरू पॉलिश आहे.
हो ना?
हो, हे गोल्डला मॅच नाही होणार. म्हणजे तुमच्याकडे जर मंगळसूत्र येल्लो असेल तर तुम्हाला नेकलेस हा येल्लोच घ्यावा लागेल.
हो. हो.
एकदम वेगवेगळ्या टाईप्सचे आहेत. हा जसा आहे पानाची, हे सगळं टेम्पलमध्ये लागणार, कारण की ज्वेलरी जर आपण एकसारखी वेअर नाही केली सो ते गोल्डचं लुक नाही येणार.
हे टेम्पलच मंगळसूत्र पण लाग हो.
गोल्ड आहे ट्वेंटी टू कॅरेट आहे पण त्याचं लुकच नाही येणार. मग जसं हा चोकर आहे, एकदम लाईट वेट आहे.
हो. हो.
साधारण हा पंधरा ग्रामचा नेकलेस आहे.
पंधरा ग्रॅम.
हा जो नेकलेस आहे हा पण एकदम हेवी ब्रायडल, जसं लग्नाच्या हिशोबाने वगैरे पाहू शकतो आपण. एकदम फ्लॅक्झी आहे, एकदम फ्लॅक्झी.
हो.
म्हणजे थोडक्यात वेट हे साधारण सिक्स्टी ग्रामचं आहे मॅम.
ह्याचं वेट काय आहे मॅम? तरी पण हेवी आहे ना एकदम?
सहा तोळ्याचा आहे. हा आपण असा पण घालू शकतो नेकच्या हिशोबाने. आता माझी नेक थोडी ब्रॉड असेल तर मलाही तो छान दिसेल, किंवा लहान असेल त्यालाही तो छान दिसेल, कारण की नेकलेस आहे तो पूर्ण फ्लॅक्झी असा आहे.
हो. हो. हो.
सो पाहू शकतो आपण. आणि ठेवायला फार इझी आहे, फोल्डिंग एकदम आरामशीर करता येईल, कारण की त्याची कडीमध्ये बनवला आहे तो, एकदम जॉईंट जॉईंटमध्ये आहे.
हो. आणि सहा तोळ्याचाच आहे फक्त.
पाहू शकता तुम्ही त्याचे जे पण लेअर आहेत, जेवढे पण लेअर आहेत प्रत्येकाचे लेअर एकमेकांना एकदम छान, एकदम बॅक साईडला बघू शकता, एकदम कडीमध्ये जॉईन केलेले आहेत.
हो.
खूप सुंदर पीस आहे हा पण. हा माझ्या पी एन जीच्या सगळ्या लोकेशनला मिळणार आहे तुम्हाला, कुठल्याही. माझ्याकडे नसेल पण तर हा ऑर्डरने पण करू शकतो आपण, कारण की डिझाईन काही युनिक आहेत.
हो.
तर ते युनिक डिझाईन मोस्टली असं होतं की जे माझ्याकडे सेल झालं आहे तर ते दुसऱ्या ब्रांचेसला मिळू शकतं, किंवा दुसऱ्या ब्रांचेसला आहे ते माझ्याकडे मिळू शकतात.
हो. हो. त्याचं काय वेट आहे मॅम हातात घेतलेलं?
आता हा जो आहे हा पण तेवीस ग्रामचा आहे मॅम.
तेवीस ग्रॅम.
ह्याची जी खासियत आहे ना, ह्याला पूर्ण टेम्पलच्या लुकच्या हिशोबाने ह्याला पूर्ण छोटे छोटे लक्ष्मीचे कॉईन केले आहेत त्यांनी.
हो.
आणि हे बीड्स जे आहेत ते लाईट वेट आहे. इथे पण लक्ष्मी आहे आणि इथं कमळाचं लुक दिलंय, जेणेकरून कम लक्ष्मी त्याच्यात बसली.
हो.
हा पण विथ पेंडंट आहे, सो आपण पाहू शकतो नेकलेस.
वेअर केल्यानंतर एकदम छान.
हो, खूप सुंदर. म्हणजे फक्त नेकलेस आणि जरी लॉंग मंगळसूत्र घातलं तर लुक एकदम छान दिसणार.
हो. छान येणार आहे.
म्हणजे तो थोडासा भरीव किंवा असं थोडंसं हेवी लुकच्या हिशोबाने. आता हे जे पण चोकर आहेत, चोकर पण माझ्याकडे सगळ्यात कमी ग्रामचे आहेत, ट्वेंटी ग्रामपासून आहेत साधारण. हा जर लुकच्या हिशोबाने बघाल तर एकदम हेवी लुक आहे, पण तो वजनाला फार कमी आहे, साधारण दोन तोळ्याच्या आसपास आहे.
हो.
हा पण नेकच्या हिशोबाने बघाल तर एकदम छान बसेल.
हो.
हे सॉरी हे असं
हो, छान आहे एकदम.
खूप सुंदर आहे आणि दिसायला पण एकदम लुक चेंज करतात.
हो.
ह्याच्यात पण हेवी पण आहे माझ्याकडे. हा लाईट वेट आहे, साधारण हा दोन तोळ्याचा आहे. हा जो आहे तो अठ्ठावीस ग्रामचा आहे, हा पण पाहू शकतो, एकदम सुंदर.
हो. वेअर केल्यानंतर एकदम छान.
हो हो, खूप छान आहे.
ह्याच्यावर टेम्पल मंगळसूत्र घातले की एकदम
सगळे दागिने तुम्हाला एकसारखे टेम्पल्स आहे. ह्याच्यात पण ह्याच्यात स्टोन यूज केलेत, डिझाईन पण खूप वेगवेगळी आहे. छोटंसं लस लटकन आहे. आणि ह्याच्या हे जे स्टोन आहेत हे ग्रीन आणि ह्याच्यामध्येच येतात, डाळिंबी कलरमध्येच येतात, कारण की ते मोस्टली कलर जे असे आहेत की लेडीजच्या साडीमध्ये ते उठून दिसतात, असं त्या हिशोबाने ते आहेत.
एकदम छान वर्क केलेलं आहे त्याच्यावर. हो. ह्याचं काय वेट आहे मॅम?
हा थोडा हेवी आहे मॅम, फोर्टी टू ग्राम्स आहे.
हो का?
ह्याच्यामध्ये माझ्याकडे दोन पीस असतात रेग्युलर ह्याच्यामध्ये, ज्याला पानाचं लुक येतं एक, आणि हा एक आहे जो आता रेडी आहे माझ्याकडे.
छान आहे हा पण. एकदम सुंदर आहेत मंगळ डिझाईन नेकलेसमध्ये.
हे जे आहे हे पण पाहू शकता तुम्ही, एकदम वेगवेगळ्या डिझाईनच्या हिशोबाने आहेत. इयरिंग पण खूप सुंदर आहेत. नुसते इयरिंग पण तुम्ही कुर्तीवरती नुसते इयरिंग पण घातले तरी ते सोबत.
हो. ह्याचं काय वेट आहे मॅम?
हा पण साधारण वेटच्या हिशोबाने नाईन्टीन ग्राम आहे मॅम, कमी आहे.
हो ना.
विथ इयरिंग नाईन्टीन ग्राम्स आहे पण.
हो ना.
हां, हे पहा, ते पाहू शकता तुम्ही, हलकेसे लटकन आहेत त्याला, एकदम सुंदर आहे दिसायला एकदम.
हो.
हे सगळे लाईट वेट ज्वेलरीमध्ये टर्किश आहे.
ह्याचं काय वेट आहे?
हा पण नाईन्टीन ग्रामचा. आता हा आणि हा बघाल तर थोडासा लुकच्या हिशोबाने हा हेवी दिसणार आहे.
हो.
एकोणीस ग्रामच्या हिशोबाने खूप हेवी लुक आहे विथ इयरिंग. ते पण इयरिंग पण छान आहेत त्याचे, पाहू शकता तुम्ही.
हो. छान आहेत एकदम.
आणि हे जे आहे हे कलकत्ती वर्क सोडून आहे, म्हणजे थोडक्यात हे ड्रेस साडी दुसऱ्याच्यावर पण वेअर करू शकता तुम्ही, थोडे वेगळ्या हिशोबाने.
हो.
माझ्याकडे काही वेगळं पण कलेक्शन आहे, सो त्या हिशोबाने पण पाहू शकता आपण. अँटिकमध्ये आहेत हे नेकलेस. हेवी हवे असतील आपल्याला, थोडे लग्नाच्या हिशोबाने हवे आहेत ब्रायडलमध्ये, तर त्या टाईपमध्ये पण येईल.
ह्याचं काय वेट आहे?
हा साधारण एटी फाय ग्रामचा आहे मॅम,
हो ना. With earring.
With earring.
छान आहेत एकदम.
ह्याच्यात खूप वेगवेगळे कलेक्शन आहेत माझ्याकडे ब्रायडलमध्ये पण, पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये हे पूर्ण वर्क जे केलं आहे गोल्डमध्ये आहे. हे स्टोन जे यूज केले स्टोनची प्राईस वेगळी राहते, कारण की आपल्याला गोल्डच्या हिशोबाने तर हंड्रेड पर्सेंट व्हॅल्यू आहे.
हो ना. हो.
स्टोन जे आहे ते स्टोनची प्राईस आपल्याला वेगळी लागते. आहे तो गोल्ड आहे, अँटिकमध्ये आहे ते.
हो ना.
तुम्ही ह्याच्यामध्ये इयरिंग पण पाहू शकता वेगवेगळ्या टाईपचे, लुकच्या हिशोबाने फक्त इयरिंग पण घालता येते.
छान आहेत एकदम.
ही डिझाईन पण खूप सुंदर अशी बनवली आहे. राधाकृष्ण आहेत त्याच्यामध्ये, तुम्ही जवळून पाहू शकता.
हो.
साईडला पिकॉक आहे, स्टोन आहे.
त्याचं काय वेट आहे?
हा पण वेटच्या हिशोबाने फिफ्टी वन ग्राम्स आहे, पण फिफ्टी वन ग्राम्समध्ये विथ इयरिंग आहे, हे पाहू शकता. हा पण अँटिक पीस आहे,
हो, छान दिसतंय.
एकदम वेगळा. म्हणजे ऑलरेडी आपल्याकडे डिझाईन आहेत वेगवेगळ्या, जे गोल्ड आहे किंवा जसं दुसरे पण कलकत्ती वर्क आहे, तर त्या हिशोबाने ते असतातच म्हणजे सगळ्यांकडे.
वेगळं काय तर. हो.
तर हे थोडंसं वेगळं काहीतरी ॲडिशनल आपण बघू शकतो.
छान आहे.
डिझाईन पण खूप सुंदर आहे. जे लुक दाखवलं इकडे टेम्पलचं, त्या हिशोबाने ते बनवलं आणि आतमध्ये राधाकृष्ण.
हो.
खूप कोरीव आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप कोरीव आहे.
छान आहे. हो. नक्की एकदा शॉपला विजिट करा. गुढीपाडवा, लग्न सराई आहे, त्याच्यामुळं खूप छान छान व्हरायटी आल्यात नेकलेसमध्ये. ह्याचं वेट काय?
हे जे हे जे आहे साधारण अडतीस ग्रामचे आहेत, थर्टी एट ग्राम्स आहे. हे पूर्ण चोकरसारखंच आहे, पण हा फ्लॅक्झी आहे. जसं तुम्ही पाहू शकता हे अशा वर्कच्या हिशोबाने आहे आणि खूप वेगळा डिझाईन आहे हे पण असं, कारण की नेकला पण ते खूप व्यवस्थित बसतात फ्लॅक्झी असल्यामुळे, कुठे टोचत वगैरे नाही, त्या हिशोबाने पण.
हो. हो. त्याचं वेट काय आहे मॅम?
हा साधारण अडतीस ग्रामचा आहे.
अडोतीस ग्रामचा आहे.
हा अडतीस ग्रामचा आहे.
छान आहे एकदम.
यामध्ये असे वेगवेगळे ऑप्शन पाहू शकतो, जसं विथ पेंडंट आहे, हे पेंडंट सहित आहे. मोस्टली असं होतं ना की प्रत्येकाला पेंडंट छान नाही दिसत, तर थोडा वेगळं काहीतरी हवं असतं, म्हणजे विदाऊट पेंडंट हवं असतं, तर त्या हिशोबाने हे नेकलेस आहे.
हो.
जसे ह्याला आपण पाहाल तुम्ही तर ह्याला पेंडंट आहे. पेंडंट आल्यानंतर त्याचा लुक लगेच चेंज होतो आणि विदाऊट पेंडंट पण त्याचा लुक वेगळा दिसतो, म्हणजे त्या लुकच्या हिशोबाने.
हो. ह्याचं काय वेट आहे?
हे पण कमी आहे मॅम, साधारण थर्टी ग्रामच्या आसपास आहे.
हो ना.
How many grams this one?
हा साधारण पाहू शकतो आपण थर्टी एट आहे, थर्टी एट ग्राम्स. हा पण पाहू शकतो विथ पेंडंट सिक्स्टी एट ग्राम्सचा आहे. हा नेकलेस पूर्ण ब्रायडल लुक देणार आहे, म्हणजे हा फक्त एक सिंगल जरी घातला तर तो हेवी लुकला खूप सुंदर दिसणार आहे.
हो, हो.
साधारण सगळ्या साडीवरती आपल्याला छान दिसेल असा.
वर्क पण छान केलंय त्याच्यावर ते.
वर्क खूप वेगवेगळे आहे, म्हणजे जे लाईन्स दिले आहेत ना मॅम, ते लाईन्स पूर्ण त्याला खूप सारे लाईन्स आहेत आणि त्या लाईन्समध्ये डिझाईन पण वेगवेगळी आहे. तुम्ही पाहू शकता की फर्स्ट, सेकंड, इथे थर्ड, त्याच्यानंतर हे आणि त्याला लटकन, म्हणजे ते पूर्ण जो डिझाईनचा भाग आहे ना तो खूप वेगळा आहे आणि पूर्ण फ्लॅक्झी हा पण हा पाहू शकता असं एकदम कडीमध्ये जॉईन केला आहे, म्हणजे कुठे असं काही, आणि इन केस जरी ब्रेक झालं तरी ते रिपेअर होण्यासारखं आहे, म्हणजे इझिली असं तुटत तर काहीच नाही, आपल्या वापरण्यावरती डिपेंड आहे.
हो. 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 हो.
आणि दुसरी गोष्ट ते तुटण्यासारखं नाही आहे, पण आतून त्यांना पूर्ण कडी आहे, जेणेकरून ती कडीमुळे त्याला सपोर्ट मिळणार आहे.
हेवी आणि एकदम.
हा पण पाहू शकता तुम्ही, हाही सुंदर डिझाईन आहे.
छान डिझाईन आहे ना ह्याची.
हा पण एकदम युनिक आहे,
त्याचं वेट काय आहे?
हे पाहू शकता. हा पण साधारण थर्टी सिक्स ग्रामचा आहे.
छान वर्क केलंय त्याच्यावर.
हो, खूप सुंदर आहे हा पण, पूर्ण भरीव दिसतो आणि पेंडंटचा लुक कुठेच नाहीये, पण तो लुक जो आहे ना खूप सुंदर आहे, पाहू शकता तुम्ही.
हो, छान आहे एकदम. सुंदर आहेत नेकलेसमध्ये व्हरायटी. नक्की एकदा शॉपला विजिट करा. छान छान व्हरायटी आल्यात शॉपमध्ये.
त्याच्यातला हा पण पाहू शकतो आपण. साधारण हा पण विदाऊट पूर्ण हे आहे, असं नेकलेस आहे, विथ इयरिंग आहे हा पण. हा पण साधारण तीन तोळा आहे, विथ इयरिंग आहे.
हो ना,
हो, हा पण साधारण तुम्हाला पेंडंट सहित बघायला भेटेल. थर्टी फोर ग्रामचा आहे, विथ इयरिंग आहे.
छान वर्क केलं आहे ह्याच्यावर पण आणि वेगळी डिझाईन आहे. छान आहेत एकदम.
डिझाईन तर खूप सारे आहेत, वेगवेगळ्या टाईपचे डिझाईन खूप भेटतील बघायला.
हो, नक्की एकदा शॉपला विजिट करा. एकदम छान छान व्हरायटी आलेत. पाहू शकताय आपण, एकदम छान व्हरायटी आहेत.
विथ पेंडंट आहे, इथे पण पाहू शकता तुम्ही, सुंदर असं पेंडंट आहे, फुलाचं डिझाईन आहे.
ह्याचं काय वेट आहे मग?
थर्टी फाय ग्रामचं आहे, साडेतीन तोळ्याचं
साडेतीन तोळ्याचा आहे ना, विथ इयरिंग ना?
विथ इयरिंग.
छान आहे.
हा पण कलकत्ती वर्क आहे, दिसायला हेवी आहे पण हा लाईट वेट आहे. हा ट्वेंटी फोर ग्रामचा आहे, अडीच तोळ्याचा आहे, अडीच तोळ्यामध्ये विथ इयरिंग आहे.
हो ना, हो ना, छान डिझाईन आहे पण नेकलेसमध्ये. नक्की एकदा शॉपला विजिट करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.